मंगळवार चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संत जॉन डिब्रिटो रक्तसाक्षी स्मृती. योहानाच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. सणात उपासना करण्यास आलेल्या लोकांपैकी काही हेल्लणी होते. त्यांनी गालिलातील बैतसैदाकर फिलिप याच्याजवळ येऊन विनंती केली की, महाराज, येशूला भेटावे अशी आमची इच्छा आहे. फिलिपाने येऊन अंद्रियाला सांगितले आणि अंद्रिया व फिलिप यांनी येऊन येशूला सांगितले. येशूने त्यांना म्हटले, मनुष्याच्या पुत्राचा गौरव होण्याची वेळ आली आहे. मी तुम्हाला खचित खचित सांगतो, गव्हाचा दाणा जमिनीत पडून मेला नाही तर तो एकटाच राहतो आणि मेला तर पुष्कळ पीक देतो. जो आपल्या जीवावर प्रीती करतो तो त्याला मुकेल आणि जो या जगात आपल्या जीवाचा द्वेष करतो तो त्याचे सार्वकालिक जीवनासाठी रक्षण करील. जर कोणी माझी सेवा करतो तर त्याने मे मला अनुसरावे, म्हणजे जेथे मी आहे तेथे माझा सेवकही असेल. जर कोणी माझा सेवा करतो तर पिता त्याचा मान करील. आता माझा जीव व्याकुळ झाला आहे, मी काय बोलू? हे बापा, या घटकेपासून माझे रक्षण कर. परंतु मी यासाठीच या घटकेत आलो आहे. हे बापा, तू आपल्या नावाचा गौरव कर. तेव्हा अशी आकाशवाणी झाली की, मी ते गौरविले आहे आणि पुन्हाही गौरवीन. तेव्हा जे लोक उभे राहून ऐकत होते ते म्हणाले, मेघगर्जना झाली. दुसरे म्हणाले, त्याच्याबरोबर देवदूत बोलला. येशूने उत्तर दिले, ही वाणी माझ्यासाठी नाही तर तुमच्यासाठी झाली. आता या जगाचा न्याय होतो. आता या जगाचा अधिकारी बाहेर टाकला जाईल आणि मला पृथ्वीपासून उंच केले तर मी सर्वांना माझ्याकडे आकर्षून घेईन. चिंतन. आज आपण पोर्तुगीज मिशनरी संत जॉन डिब्रिटो यांची स्मृती साजरी करीत आहोत. येशू संघीय धर्मगुरू म्हणून भारतातील गोवा प्र प्रांतांमध्ये त्यांनी मिशनकार्य केले. आपल्या साध्या राहणीने त्यांनी बऱ्याच जणांना आपल्याकडे आकर्षून घेतले, पण एक दिवस त्यांच्या विश्वासासाठी त्यांचा घात करण्यात आला व ते ख्रिस्तासाठी रक्तसाक्षी झाले. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू सांगते सांगतो की गव्हाचा दाणा जमिनीत पडून मेला नाही तर तो एकटाच राहतो आणि मेला तर पुष्कळ पीक देतो. संत जॉन डिब्रिटो प्रभू येशूसाठी गव्हाचा दाणा बनले आणि आपल्या रक्तसाक्षीत्वाच्या मृत्यूद्वारे त्यांनी चर्चसाठी पुष्कळ पीक दिले. संत जॉन डिब्रिटोंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण देखील पीक देणारा गव्हाचा दाणा बनले पाहिजे, कारण प्रभू येशूने आपणास स्वतःठायी आकर्षून घेतले आहे व परमपित्याच्या उजवीकडून प्रभू येशू आपणासाठी सतत मध्यस्थी करतो.